हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे तिळाचे मऊसूत लाडू. तर त्यासाठी हे बघा, बघू शकताय तुम्ही, मी हे गॅस पेटवून घेणार आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे तापत. आणि हे बघा, आता हे पाव किलो तीळ घेतलेले आहेत, हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि अनपॉलिश हे तीळ आहेत, पॉलिशचे नाही आहेत. तर आता हे तीळ आपण व्यवस्थित भाजून घेऊयात मंद आचेवर. छान खरपूस भाजून घ्यायचे व्यवस्थित तीळ, बघू शकता. हे बघा, आपले तीळ भाजून झालेले आहेत, बघू शकताय थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे तीळ काढून शेंगदाणे भाजणार आहोत. पाव किलो तिळासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे तीळ आपण वाटून घेणार आहोत. हे थंड करून घेतलेत पूर्ण. मिक्सरवरून हे भरड अशी करून घ्यायची. हे बघा, हे शेंगदाणे पण थंड करून घेतलेत भाजून, वाटून घेऊया हे. हे बघा, थोडीशी रवाळ असं पावडर करून घेतलेली आहे तीळ आणि शेंगदाण्याची मी, बघू शकताय तुम्ही. आणि आता पाव किलो तीळ असतील तर पाव किलो गूळ घ्यायचा, समप्रमाण घ्यायचं. तर गूळ घालून घेऊया या शेंगदाण्या आणि तिळामध्ये, बघू शकताय. मिक्स करून घेऊयात आपण हे सगळं. त्याच्या अगोदर वेलची पूड घालूयात आपण अर्धा चमचा, आणि चिमूटभर चिमूटभर अगदी मीठ घालायचं, त्याने आपल्या गोड पदार्थाला छान चव येते. आणि हे व्यवस्थित मिश्रण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून अजून एकदा घेणार आहोत आपण. थोडं थोडं टाकून व्यवस्थित बारीक करून घेऊयात. हे बघा, बघू शकताय मस्त असं तेल सुटलेलं आहे तिळाला आपल्या, बघू शकताय.
छान बारीक झालेला आहे आणि एक जीव झालेला आहे तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण. शेंगदाणे ऐच्छिक आहेत, तुम्ही घालू वाटलं तर घाला, नाही नसेल तर फक्त तिळाचे सुद्धा लाडू बनवू शकता तुम्ही, काही हरकत नाही. तर हे बघा, बघू शकताय मस्त असं मिक्स करून, याला काही पाक वगैरे बनवायची काही झंझट नाही, एकदम इझी पद्धतीत होणारे हे लाडू आहेत. आता आपण मस्त असे याचे लाडू वळून घेऊयात. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही लाडू वळू शकता, छोटा मोठा कसंही. हे बघा किती छान लाडू तयार झाले आहे, बघू शकताय. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू करून घेतलेले आहेत. हे बघा, पाव किलो तिळामध्ये वीस ते बावीस लाडू तयार होतात मस्तपैकी. तर कसे वाटले लाडू नक्की मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा. बघा लाडू किती छान दिसतोय. Thank you.